ठाकरेंच्या शिवसेनेचं म्हणणं आहे, गेल्या तीन साडेतीन वर्षांपासून मुंबई महापालिकेत भाजप पुरस्कृत प्रशासन राज सुरू आहे आणि याच प्रशासन राज्यात मुंबई महापालिकेत वेगवेगळे घोटाळे झाल्याचा आरोप शिवसेनेच्या मुखपत्रातून म्हणजेच आता सामनातून करण्यात आलाय. हे आरोप काय काय आहेत? सामनाच्या अग्रलेखात महायुतीला कोण कोणत्या भ्रष्टाचारावरून, कोण कोणत्या घोटाळ्यावरून घेरण्यात आलंय हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मुख्यमंत्री फडणवीस सांगतील तीच पूर्व दिशा अशी स्थिती पालिकेत असल्याचा दावा करण्यात येतोय. आता मुंबई भाजप अध्यक्ष साटम यांनी पुढील तीन वर्षात मुंबई महापालिका भ्रष्टाचार मुक्त होईल असं वक्तव्य केलेलं. मात्र या उलट आज आणि काल झालेल्या लुटीचं काय असा प्रश्न देखील आता ठाकरेंच्या शिवसेनेने विचारलाय. ठाकरेंच्या शिवसेनेने मागची तीन वर्ष मुंबई महापालिका कोणी कोणी कशी कशी लुटली याचा हिशोब आता मागितलेला आहे. शिवसेनेचा दावा आहे की मुंबई महापालिकेवर शिवसेना असताना म्हणजे एकत्र जेव्हा एक संघ शिवसेना होती तेव्हा आर्थिक शिस्त होती, त्यामुळे सर्व खर्च वजा करून साधारण नव्वद हजार कोटींच्या ठेवी हे पालिकेच्या खात्यावर शिल्लक राहील राहायच्या. पण पालिकेवर महायुतीचं आणि खास करून शिंदे आणि फडणवीसांचं राज्य आल्यानंतर साधारण अडीच हजार कोटी रुपयांच्या मुदत ठेवी मोडून उधळपट्टी करण्यात आल्याचा पहिला आरोप आता ठाकरेंच्या शिवसेनेने केलाय, त्यांच्या सामनातून केलाय, मुखपत्रातून केलाय. यात महापालिकेच्या फिक्स डिपॉझिट मोडून कारभार चालवणं हाच पहिला भ्रष्टाचार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या प्रक्रियेत कर्मचाऱ्यांचे पगार, निवृत्ती वेतन देण्यासाठी बऱ्याच प्रमाणात मुदत ठेवी ज्या आहेत, जे महापालिकेच्या मुदत ठेवी आहेत ते मोडल्याचा आरोप देखील आता होतोय. शिवसेनेचा दावा आहे की स्वतः ठाकरेंच्या सेनेने ही पुंजी राखून ठेवली, मात्र भाजप त्यावर आज उड्या मारतोय. महापालिकेच्या मुदत ठेवी मोडून त्यातील साधारण साडे नऊशे कोटी रुपये एम एम आर डी एला देण्याचा प्रकार घडल्याचा त्यांनी खुलासा केलेला आहे. शिवसेनेने हा खुलासा केलेला आहे. याशिवाय अजून एम एम आर डी एला खर्च हवाय, याशिवाय पण अजून हवाय अशा बातम्या देखील आता सामन्या सामनामधून देण्यात येत आहे. भाजपवाले पुढील तीन वर्षात मुंबई भ्रष्टाचार मुक्त करण्याचा निर्धार करतायत, परंतु मुख्यमंत्री फडणवीस यांनी महापालिका सफाई कर्मचाऱ्यांच्या घरासाठी, त्यांचं घर बनवण्यासाठी जो राखीव ठेवलेला भूखंड होता, जुहू येथील जो भूखंड होता, आठशे कोटींचा भूखंड हा भाजपने त्यांच्या लाडक्या बिल्डरला बेकायदेशीरपणे दिल्याचं देखील म्हटलेलं आहे.
महादेव रिअल्टीज या प्रकरणामध्ये भूखंड लाटण्याच्या प्रकरणात सामील असल्याचा खुलासा देखील खासदार वर्षा गायकवाड यांनी केला होता, असं या सामनातून आता म्हटलेलं आहे. भाजपच्या नंतर सामनातून eknath shinde यांना देखील टार्गेट करण्यात आलंय. नगर विकास मंत्री असलेल्या eknath shinde यांनी अडीच लाख कोटींची कामे परस्पर काढून घेतली, ठेकेदारांना दिली व त्या बदल्यात पंचवीस टक्के कमिशन वसूल केले. या कामांची कोणतीही खबर मुंबई महापालिकेला देखील नाहीये असा दे-, दा-, जो दावा जो आहे तो देखील शिवसेनेने केलेला आहे. याशिवाय बाराशे कोटींचा भ्रष्टाचार हा रस्ते सुधारण्यासाठी, रस्ते सुधारण्याच्या नावाखाली झाला तरी देखील खड्डेच खड्डे सर्वत्र दिसतायत. इथून तिथून गोळा केलेले जे माजी नगरसेवक आहेत त्यांच्या मं-, त्या मंडळींना उपमुख्यमंत्री eknath shinde हे निधी वाटतात, त्या पैशांचा हिशेब नाहीये, कामे होत नाहीये, पण बिले मात्र निघत आहेत, त्यामुळे हा निधी कोणाच्या तरी खिशात जातोय असा एक भ्रष्टाचार उघडपणाने होतोय. हा दावा देखील सामनातूनच झालेला आहे, त्या वेब आर्टिकलमधून झालेला आहे. तसेच मुंबईतील नालेसफाई, रस्ते कॉन्क्रिटीकरण, घनकचरा व्यवस्थापनात महायुतीने भ्रष्टाचार केल्याचं म्हणत यांना अजून भ्रष्ट मार्गाने मुंबई महापालिकेवर ताबा ठेवायचा आहे व त्यासाठीच त्यांनी धारावीसारखे पुनर्वसन प्रकल्प पंतप्रधानांचे लाडके उद्योगपती गौतम अदानी यांना दिलाय असं देखील म्हटलेलं आहे. आता याची चौकशी करायची म्हटलं तर व्हिजिलन्स खात्यातही महायुतीचीच माणसं असून चौकशी पारदर्शक होणार नाही असा गंभीर दावा त्यांनी केलेला आहे. शिवाय पालिकेच्या कूपर रुग्णालयातही अनागोंदी सुरू असून हॉस्पिटलच्या वा-, वॉर्डमध्ये उंदीर, घुशी, भटकी कुत्रे फिरतात आणि मेजे एम इन्फ्रा आणि एव्हिरो कंपनीला याच पालिका प्रशासनाने बेकायदेशीरपणे सांडपाणी प्रक्रिया कामाचे कंत्राट मंजूर केलं असून याच कंपनीने कंत्राट मिळवण्यासाठी खोटी कागदपत्रे पालिकेला सादर केली, ज्यात कंपनीचा सूत्रधार हा भाजपचा मुंबईतील पदाधिकारी, पदाधिकारी असल्याचं आर्टिकलमधून दावा होतोय. <clears throat> अशा प्रकारे सामनातून गेल्या तीन वर्षात महायुतीकडून जी जी अनागोंदी झाली आहे त्याचे वेगवेगळे उदाहरण देण्यात आले, मात्र याचे पुरावे कुठे आहेत? निराधार आरोप शिवसेनेकडून होतच असतात. सामना वृत्तपत्र कोण वाचतं अशी वक्तव्य सत्ताधारी यांच्याकडून येत आहेत. तुम्हाला या प्रकरणावर काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.